शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 7 ऑक्टोबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 7305 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2000, कमीत कमी दर आहे 500, तर सर्वसाधारण दर आहे 1000. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे 250 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1800, कमीत कमी दर आहे 1000, तर सर्वसाधारण दर आहे 1400. पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आहे 12,845 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1810, कमीत कमी दर आहे 800, तर सर्वसाधारण दर आहे 1200. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 19,069 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2300, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1050. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 10,724 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1600, कमीत कमी दर आहे 400, तर सर्वसाधारण दर आहे 1000. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.